नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कल्याणी सूर्यवंशी मराठी स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मराठी भाषेवरील वस्तुनिष्ठ प्रश्न या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यातील पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय ड ए. दुसरा पर्याय बघूया, सॉरी दुसरा प्रश्न बघूया. सिंह या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार कोणत्या शब्दातील अनुस्वारासमान होतो? तर याचं उत्तर आहे पर्याय ड संशय. त्यानंतर प्रश्न तिसरा, ई हा स्वर कोणत्या प्रकारचा आहे? याचं उत्तर आहे पर्याय ब ऱ्हस्व. प्रश्न चौथा, खालीलपैकी सजातीय स्वरांची जोडी सांगा. याचं उत्तर आहे पर्याय ड ई ई. प्रश्न पाचवा, ओ हा संयुक्त स्वर कोणत्या दोन स्वरांनी बनलेला आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय 4 अ अधिक उ. प्रश्न सहावा, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता? तर याचं उत्तर आहे पर्याय अ ए बरोबर आ अधिक ई. बाकीचे तीनही पर्याय बरोबर आहेत. प्रश्न सातवा, गटात न बसणारा वर्ण कोणता? तर याचं उत्तर आहे पर्याय क ई. प्रश्न आठवा, खालील वर्णांपैकी मृदू वर्ण कोणता? तर याचं उत्तर आहे पर्याय ब ब. प्रश्न नववा, ऱ्हस्व व दीर्घ स्वरांना उच्चारावयास लागणाऱ्या कालावधीस काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे पर्याय ड मात्रा. प्रश्न दहावा, श श स या वर्णांना काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे पर्याय अ उष्मे. प्रश्न अकरावा, पर्यायी उत्तरांतून खालील शब्दांतील वर्णरचना कशी आहे? त्यांनी शब्द दिलेला आहे कृष्ण. तर याचं उत्तर आहे पर्याय ब क अधिक ऋ अधिक श अधिक न अधिक अ. प्रश्न बारावा, उच्चाराच्या दृष्टीने प फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? तर याचं उत्तर आहे पर्याय अ औष्ठ्य. प्रश्न तेरावा, उच्चाराच्या दृष्टीने ए ऐ हे स्वर कोणत्या प्रकारात मोडतात? तर याचं उत्तर आहे पर्याय क कंठतालव्य. प्रश्न चौदावा, ए ऐ ओ औ हे वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? तर याचं उत्तर आहे पर्याय क संयुक्त स्वर. प्रश्न पंधरावा, अनुनासिकाचे दुसरे नाव काय? तर याचं उत्तर आहे पर्याय ड परसवर्ण किंवा परसवर्ण असंही. प्रश्न सोळावा, व या वर्णाचे उच्चारानुसार असलेले नाव कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय अ दंतोष्ठ्य. प्रश्न सतरावा, ऋ हा स्वर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय ब मूर्धन्य. प्रश्न अठरावा, खालीलपैकी कोणत्या शब्दातील पहिल्या अक्षराचा उच्चार हा तालव्य आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय ब जल. प्रश्न 19, खालीलपैकी संयुक्त व्यंजनाची जोडी कोणती? याचं उत्तर आहे पर्याय क क्ष ज्ञ. प्रश्न 20, चक्र या शब्दातील च हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? तर याचं उत्तर आहे तालव्य. प्रश्न 21, ळ या वर्णाचे वैशिष्ट्य कोणते? याचं उत्तर आहे पर्याय ब स्वतंत्र वर्ण. प्रश्न 22, स्वरांचे प्रकार किती? याचं उत्तर आहे पर्याय ड 3.
प्रश्न 23, खालील शब्दांतील दंत तालव्य व्यंजनयुक्त शब्द कोणता? तर याचं उत्तर आहे पर्याय ड, जावई. प्रश्न 24, एकाच व्यंजनात परत तेच व्यंजन मिळवले तर काय होते? याचं उत्तर आहे पर्याय अ, द्वित्त. प्रश्न 25, धृतराष्ट्र या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, 6. आणि हा जो स्टारवाला प्रश्न आहे तो तुमच्यासाठी आहे. याचं उत्तर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. कृष्णाष्टमी या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? पर्याय तुमच्यासमोर आहेत. याचं उत्तर नाही आले तरीसुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचं उत्तर नक्की देईन. व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.